नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? तर चहाचं काम चालू आहे सध्या. आता 7:30 वाजलेले आहेत. तर चहा बनवला आहे. इकडं अनुष्काचं चहा बिस्किट पण खायचं चाललंय, है की नाही अनु? आमच्या अनुष्काला चहा बिस्किट लागतं म्हणजे लागतंच. एक का होईना दिवसाचा एक पुडा का होईना बिस्किटचा लागतो. तिची ती लहानपणापासूनची सवय आहे. तर 7:30 वाजलेले आहेत. छान असं आज ऊन पडेल असं वाटतंय, कारण आभाळ नाही आहे एवढं. मस्त वातावरण आहे छान. हे बा अंचू, चहा प्यायला चल. तर चाललाय चहा. आणि आजचा मेनू चपाती करायची आणि टोमॅटोची चटणी करायची. तर टोमॅटोची चटणी कशी करते ते तुम्हाला दाखवते. टोमॅटो कांदा वगैरे चिरून घ्यायचा आहे अजून, आणि मग नंतर पुढे व्हिडिओ चालू करते. तर झालं, चपात्या झाल्या, टोमॅटोची भाजी झाली, पोरींची जेवणं झाली आणि बॉटल भरायची चालली आहे.
मी काय म्हणतोय,
काय इकडं डबं भरलं
हा सांभाळशील का मला?
हा.
काय
मग ऊस व्हायला लागलाय, पोलीस भरतीचं ह्याचं नियोजन करावं आतापासूनच. या इकडे आहे तू, इकडे आहे.
आमचा दादा आलता. काय म्हणतोय दादा?
काय नाही.
मी काय म्हणतोय,
काय?
अभ्यासावर ध्यान दे दादा.
मग देतोय की.
तुझ्याशिवाय कोण आहे दुसरं मला? आहे का कोण? हे घर तुझ्यासाठी बांधलंय, म्हणजे थोडक्यात तूच सांभाळणार आहे आम्हाला.
किती हसायला आलं त्याला.
हा
तर असं दादा अजून नाही चटणी
हा, अभ्यासावर ध्यान दे.
नको वास.
तर
उंची वाढायला लागली.
नको, लय झाली सर.
ए थांब, उंची वाढायला लागली तुझी, उंची वाढती ना. आणि नवे कपडे घालून जात जा, जुने नका घालत जाऊ. जुने कशाला घालतोय तू कपडे?
ती मोठी होत्यात लय. आता टाचून आणल्यावर घालायच्या.
दादा आलता टोमॅटोची चटणी न्यायला, आहे का नाही? त्याला लय आवडते टोमॅटो चटणी.
अभ्यासावर ध्यान दे.
अजून घे म्हणते इथं घे नाही. आणि काका काय सांगतोय ते ऐक.
बस लय झाली.
तर असू द्या. आवडली का चटणी टोमॅटोची?
हम्म.
आवडली ना? असू द्या. कढई फिनिश केली, एवढीच राहिली.
कसं झालंय, आमचा अण्णा खूप असा उंच झालाय आणि अंगातले ताकद आहे त्याच्या, म्हणजे असं एकदम निबार दंड असं लागत नाही त्याला, माहिती आहे ना.
एवढीच राहिली.
मग त्याला माझं स्वप्न आहे त्याला पोलीस करायचं, पोलीस व्हायचं, पण ती काय गबडा ऐका नाहीच. ज्ञानेश्वरी अण्णा लय उंच होणार आहे, त्यांना लय अशी म्हणजे सेम <clears throat> उंच हायटेड वगैरे आहे.
सरकी.
तर एकदा गेली पोलीस भरतीला, याला झाली पोलीस नशिबाने, घराचं नाव रोशन करतात. कारण आमचा अण्णा लय हुशार आहे, टॅलेंटेड माणूस आहे.
हुशार आहे.
हा, त्याच्यामुळे कसं वाटतं त्या पोराने शिकावं, पोलीस व्हावं, दुसरं काय.
शिकतो, त्याला लय डोकं या, त्याला कोणी सांगायची पण गरज नाही, लय नॉलेज आहे त्याला असताना. तर असू द्या, पोरी चालले शाळेत. हाय अजून आपलं धुणं भांडी झाडून फरशी.
सायकल चांगली का?
गाडी जाणार.
गाडीवर जाणार आहे देवा.
बरोबर.
गाडीने जाणार.
चार्जिंगच फक्त 15%. काकाला जायचं होतं, मग ते का नाही मामा येणार आहेत मग त्यांच्याबरोबर.
कोणता मामा?
बरं, असू द्या मग, थोड्या वेळ चार्जिंगला लावा.
ते गोरीचं
कवा येणार आहे?
थोड्या वेळ चार्जिंगला लावा की मग.
येणार आहे वाटतं.
फॅनची बाहेर पडली किती मेली मी. <laughs> असू द्या, तर चला चिवा, चले बाई. थांबा, तिचं काय राहिले काय बघूया.
चिमण्याने उचकटलं ना झालं पुन्हा.
काय राहिलं तुझं बाबी?
भरती अब.
वही भरती वय.
जायचं नाही तर मला एकतर अभ्यास करायला येत नाही, सरांनी सांगितलेलं घरी वया राहिल्या.
घरी राहत्यात वय. भरल्या का?
अनुष्का तुझं ही.
भरल्या का सगळ्या मग? चला, एक पप्पांनी विण्या बांधल्यात, एक वर बांधली आणि एक खाली बांधली.
राहू दे घरीच टाइम टेबल.
एक बसायची असतात त्या वहिन्या.
दाखव दाखव. पप्पांनी काय का करा ना मग ती बरोबरच असतं आहे का नाही? <laughs>
मम्मीने केल्या ते आता सोडून आता सोडून.
लोक सोडायला होते, असंच बांधलंय. अगं बाय, टिफिन बॅग घे.
टिफिन बॅग जेवायचं नाही मग शाळेत गेलं. एक चप्पल इकडं ते एक तिकडं पडलेलं. मला चप्पल आणायची नवीन.
हा, पप्पांना सांग की चप्पल आणायची आमच्या अनुष्काला नवीन.
चप्पल लई छोटी घेऊन येतात.
काय होतं?
चप्पल आणायची आणि तुम्ही लई छोटी घेऊन येतात.
बरं, तुला नेतो गॉगल आणायला जायचंय ना.
हा.
तुटली का काय चप्पल?
नाही.
तिने सँडलचं बंद मागचं तोडून टाकलं, म्हणून मी तिला महिना झाला चप्पल आणणार नाही. तिने नवी सँडल होता, मी तिला उन्हाळ्यात सांगायचं, अनु सँडल घरात ठेव, सावलीत ठेव, सावलीत ठेव. ठेवला नाही. ठेवला का <laughs> नाही.
ठेवले ना.
परत पावसाळ्यात सांगायची आणि ती भिजून भिजून तिने एक बंद निघल्यावर तिने दोन्ही सँडलचं बंद तोडून काढलं. म्हणून मी तुला महिना झाला चप्पल आणणार आहे का?
नाही.
मला सायकल आणायचंय.
<laughs> बरं, दोघीला बी आणू आता.
बर हा, आणू जा.
कारण तुला
तिथं चांगलंच होतं, ती ठेवून आली तिकडं.
जाणीव झाली ना त्याची?
पप्पी दे की बाय.
झाली ना? हा, मग आता तुला चप्पल आणायची चांगली, सँडल आणायचा एक घरी घालाय चप्पल आणून एक सँडल आण. हा, असू दे. तर चाललंय शाळेत दोन्ही पण पोरी मस्त.
आणि दमाने जा.
बाय सगळ्यांना. चिवा बाय. येते म्हणा आता 5 वाजता शाळेतनं.
बूट.
टुनुक टुनुक उड्या मारीत येते.
बाय पिलू.
बूट.
बुट राहिला, सॉक्स राहिलं.
चप्पलच घालून निघाली.
बरं जायच्या दिवस चप्पल घालून
नाही, असू दे. बाय. व्हिडिओ कसा वाटला सांगा.
दे पाणी आण. तर मित्रांनो, आमची गोकुळाष्टमी आली जवळ आणि आमच्या आले लय भारी गाणं येतं.
जवळ.
बरं, आज गोकुळाष्टमी तर आहे, तुला गाणं येतं म्हण ग.
आता गोकुळाष्टमीच नाही किरी येत बाबा.
मग तुला पाहणा येतो ना, पाहणा म्हण ग आहे तुझ्या आवाजात. आमची आई ना मित्रांनो, गाणी असली भारी म्हणते, एक दागो म्हणून आहे. हा
पाळणा येतो, पाळणा.
पाहणा म्हण काय एखादी ओवी म्हणून दाव केला का काय लागा. तुझी कलाच कोण धावत नाही, आता मी धावतोय. हा ऐका, हा हा पाहणा एखादा ओवी म्हणून धाव ग, धाव ग.
नाही आलं. परत ना म्हणेन परत.
का का काय झालं तुला? काय मूड नाही का काय?
नाही ना.
का गाय
नाही मला.
हा एक एक ओवी म्हणून दावा काय का पाहना म्हणून.
कसली कसली म्हणू?
कसली म्हण. हा तुझ्या आवाजात एक. हा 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 तो ग्लास ते का काय
नाही रे दादा, नाही येत मला.
<laughs> धावायला का म्हणतीला का तू म्हणला काय?
नाही येत.
बरं ठीक आहे, मूडच नाही आला आमच्या.
मूडच नाही मला.
कवा म्हणून धावते बरं राहणार थोड्या वेळाने म्हणून धाव तिथं भाजी टोपताना म्हणून धाव. ठीक आहे बके उरक की उरक लवकर जायचंय मला.
झाली का?
हा जेवलो आता कामावर निघालोय, जावं म्हटलं.
जेवला का?
उरक चहा प्यायचा मला झाला.
आज लय उशीर केला.
बी घेऊन आलं बापू.
हा. आता रेशमाच्या ह्याच्यात तिनं सांगितलं आणि हो का घेऊन आलो मी ती 4 किलो शेपा आणली 2 किलो.
तेवढंच होतं आपलं पेट्रोल ह्याला आहे का ना.
हा होत्यात आपलं का 2 रुपये घालवल्या. धर लाव हातात घेवाई लक्ष्मी आणली ती.
<laughs>
लागू दे लक्ष्मीचा हात वाईज ह्या बियाला.
लक्ष्मीचा हात कवा नाही लागला?
यार लागलाय पण तुला काम
कोणच्याला नाही लागला.
सगळ्या लागलाय.
होत ना आणि चक्कर येऊन पडशील उन्हाचे तवय, त्याच्यामुळं जेव हो आणि घडीभर झोपण परत लाव आणि मोटर नीट झाल्यावर लाव.
आज उपास आहे.
हा आता होईल की उद्या परवा मी ती काय टाकू नको.
का होईल नीट? बर.
हा चलू का?
बर
आता टाकली किती 2 किलो.
आता त्याचं काय होईल ती होईल, ती घालवायचीच होती. त्याच्यावर पाऊस झालाय की मग उगवल ती.
झालाय रात्री.
रात्री नाही ना एवढा झाला.
हा चला मग.
भेंडी चांगली आली आत्या, भेंडी चांगली आली, पण गवात बघा की किती उगावले हो का.
हा हा पेंडी औषध मारायचं खुरपून. ते तसले बाटले मला वाटतं कसलं ग आहे.
भेंडीचं का
हा
टॉनिक मारायचंय का?
ती ती तुम्ही नाही विकत.
हा तेच आणायचं का?
हा
बर ग्रो मॅजिक
सगळ्याच माळव्याला आणायचं.
चालतंय, आणू की.
एक बाटली लावायची रेस मला आणायला.
ग्रो मॅजिक आणायचं. बरं बरं असू द्या.
हा काय तुझ्याकडे शिल्लक
आणि आपल्या काचाचं काम. ग्रो मॅजिक नाही की आणलं मी, ह्याला आणलं होतं भाजीला मेथीच्या, ते हे त्याच्यापुरतंच एक पाऊच आणलेलं.
असं
हां आणि काचा बसवाय आले ते म्हणजे बसवल्या तर
आता उन्हाचं जळतंय ना रो हे गवत, त्याच्यामुळं म्हणलं आधी खुरपून घ्यावं नंतर लावावं.
सिलिकॉन भरायला आलेले इथं. असू द्या, आणू आणू. खुरपून झाल्या सांगा, येऊ घेऊन एक बॉटल.
बरं बरं.
असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा.
हा जा दोघी रेसमन दोघी आणि या घेऊन हे लयच गवत आहे बघ, भाजी.
बाय. बर
कसली भाजी बघ, कसलं गवत, गवताची भाजी.
कशाची भाजी? हम्म.